आंबे असतील हे. तर फोडी करून मस्त अशा स्वच्छ धुवून घेतल्या आणि रात्रभर मी फॅनखाली सुकवलेल्या आहेत. आणि दुसऱ्या दिवशी बघा ह्या पातेल्यामध्ये काढून या फोडी थोडंसं हळद मीठ एक एक चमचा टाकून उन्हाला वरती मी टेरेसवरती सुकवून घेतलं 1-2 तास. तर हे बघा असं छान असं मिक्स करून घेतलं व्यवस्थित, सगळीकडे हळद मीठ व्यवस्थित असं लागलं पाहिजे. आणि पाण्याची काळजी घ्यायची, पाण्याचा एक थेंबही न लागता कामा नये. तर हे बघा अशा पद्धतीनं आणि छान असं व्यवस्थित मस्त सगळं मिक्स झालेलं आहे आपलं बघा आंब्याच्या फोडी व्यवस्थित. आणि नंतर मी टेरेसवरती गेले आणि एक कपड्यावरती छान असं उन्हाला थोडं 1-2 तास ठेवलं थोडा वेळ. तर हे बघा 2 तासात छान असं सुकलेलं आहे. फॅन खाली सुकवू शकता, पण उन्हाला पटकन होतं लगेच 2 तासात. तर हे मस्त अशा फोडी व्यवस्थित अशा वरती करून ठेवायच्या उन्हाला. आणि हे बघा तेल इकडं मी शेंग तेल वापरलेलं आहे, कोणतंही तेल वापरू नका, शेंग तेल किंवा मोहरीचं तेल. तर मोहरीच्या तेलाची आपल्याला सवय नसल्यामुळं ती काय बरोबर वाटत नाही, टेस्ट त्याची थोडीशी कडवट असते, म्हणून मी हे शेंग तेल घेतलेलं आहे, प्युअर शेंग तेल. तर त्याच्यातलं मी अर्धा किलो तेल मी तापत ठेवलेलं होतं बघा. आणि मसाल्यासाठी मी काय घेतलंय तर 1 चमचा मेथी आहे, थोडीशी लवंग मिरी एक 4-4 घेतलेले आहेत आणि थोडीशी दालचिनी व्यवस्थित असं छान भाजून घेतलेलं आहे बघा. थोडंसं खमंग असा वास आल्यावरती छान मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आणि नंतर त्याच्यामध्ये बडीशेप घातलेली आहे. बडीशेपनं खूप छान टेस्ट लागते लोणच्याला, तर तीही गवळी गवळी भाजून घेतलेली आहे, जास्त पण करपून घ्यायचं नाही आपल्याला, आणि सुगंध येईपर्यंत. नंतर ही मोहरीची डाळ आहे बघा, 1 वाटी मोहरीची डाळ मी घेतलेली आहे. तर मोहरीची डाळ ही थोडीशी परतून घ्यायची आहे, आपल्याला कलर बदलू द्यायचा नाही. आणि याच्यातली थोडी डाळ मी थोडीशी ठेवलेली आहे आणि अर्ध्या डाळीची मी ह्याच्यात बडीशेप सोबत वाटण केलेलं आहे. हे बघा हे थोडीशी डाळ घातली आणि थोडीशी बाजूला ठेवलेली आहे, कारण आपल्याला थोडीशी पावडर करून घ्यायची आहे आणि थोडी डाळ तशीच टाकायची आहे. तर इथं आपलं तेल ही छान तापलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. 1 चमचाभर आपण यात हिंग पावडर घालायची, म्हणजे लोणचं खराब होत नाही. व्यवस्थित छान मिक्स करून घेतलं. आणि ही बघा भरड वाटून घेतलेली आहे आपण, बडीशोप, लवंग, दालचिनी वगैरे घेतलेलं त्याची ही करून घेतलेली आहे भरड. आणि जास्त मसाला आपल्याला बारीक करायचा नाही. आणि चटणी मी लाल कांदा लसूण चटणी घातलेली नाही, लाल मिरची पावडर आहे फक्त, काश्मीरी मिरची पावडर आणि एक वाटीभर घातलेली आहे. तुम्हाला जितकं हवं तितकं तुम्ही तिखट घालू शकता. वरून हे हळद मीठ टाकलेलं आहे, गरम मसाला, धने पावडर, आणि जिरे पावडर असं घातलेलं आहे आणि मीठ एक वाटीभर घालून घ्यायचं, कारण आपलं 1-1.5 किलोचं लोणचं आहे हे, तर याच्यामध्ये मीठ लागतंच. तर एक वाटीभर मीठ घातलेलं आहे आणि व्यवस्थित छान असं मिक्स करून झाकण लावून ठेवलं तर आपल्याला पूर्ण हे थंड झाले बघा. संध्याकाळपर्यंत मी ठेवलं होतं बाजूला मसाला घालून आणि नंतर मग मी या फोडी सुकवलेल्या आहेत त्या पातेल्यामध्ये काढून घेतल्या आणि नंतर त्याच्यामध्ये ही पेस्ट जी आपण तेलामध्ये घातलेली पूर्ण थंड झालेलं आहे. गरम घालून घ्यायचं नाही आपल्याला, त्याच्यामुळं लोणच्याला पाणी सुटू शकतं, लोणचं खराब होऊ शकतं. तर ही अशा पद्धतीनं व्यवस्थित असं आपलं थंड झाल्यावरती बघा मिक्स करून घेतलं तर कलर खूप सुंदर आलेला आहे. वेदिकालाही खूप आवडलं. तिला तर वाटत होतं कधी एकदा खाईन, पण लगेच खायचं नाही, आपल्याला छान असं तेलामध्ये मुरलं पाहिजे. आणि ही बरणी मी बघा त्यासाठी खास आणलेली आहे नवीनच. व्यवस्थित साफ करून स्वच्छ करून धुवून व्यवस्थित पुसून घ्यायची. बरणीमध्ये एक थेंबही पाण्याचा राहता कामा नये. आणि हे बघा अशा पद्धतीनं व्यवस्थित असं भरून घेतलं तर बरणी आपली पूर्ण भरलेली आहे. खायला लगेच काढायचं नाही, 4 दिवस आपल्याला ठेवायचं. आणि वरून आणि मी थोडंसं तेल ठेवलेलं होतं, तापलेलं थंड झालेलं आहे, तर तेल आणि घातलं तर कारण लोणच्यामध्ये लोणचं व्यवस्थित मुरायला लागतं, तर त्यासाठी तेल आपल्याला वरूनही घालावं लागतं. तर हे बघा पॅक करून घेतलेलं आहे लोणचं. आणि हे बघा अशा पद्धतीनं कपड्यानं छान असं व्यवस्थित बांधून घेतलं आणि नंतर मग त्याच्यामध्ये ती बरणी एक 4-5 दिवस तुम्ही बाजूला ठेवू शकता, लगेच काढायचं नाही आपल्याला. तर लोणचं आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू